वजन खूप जास्त वाढलेलं आहे आणि ते कमी करायचंय. खूप प्रश्न पडतो आपल्याला की कसं करायचं, काय करू, काय केल्याने वजन कमी होईल. मग आपण युट्यूबला सर्च करतो तर माझे व्हिडिओज तुमच्या समोर येतात, अजून इतर व्हिडिओ तुमच्या समोर येतात एक्सरसाइजचे. खूप हार्ड असतात किंवा होतच नाहीये किंवा आपल्याला काय ना मोबाईल बघायला वेळ आहे पण एक्सरसाइज योगा करायला वेळ नसतो. ठीक आहे, तर मग आज आपल्याला मोबाईल बघायला खूप वेळ आहे ना आपल्याकडे, मग आज आपण मोबाईल बघता बघता, मला ही मी गॅरंटीने सांगते की जास्त टाइम आपण मोबाईल बघायला घालतो कामं आवरल्यावरती. मग त्याच कामं आवरल्याच्या नंतर आपण मोबाईल बघतोय ना, मोबाईल बघता बघता आज आपण इतक्या छान एक्सरसाइज करणार आहे ना, त्याच्याने आपल्या पोटाचाही फॅट कमी होतो, साईडचाही फॅट कमी होतो आणि आपल्या मांड्यांचा फॅट देखील कमी होतो. झोपल्या झोपल्या आपण मोबाईल बघतोय मस्त वरती आणि खाली मस्त आपण छान छान अशा एक्सरसाइज करतोय. तर कोणत्या अशा एक्सरसाइज आहेत त्यांनी मोबाईल पण बघायला भेटणार आहे आणि फॅट पण कमी होणार आहे, तर मी आज त्याच तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते. तर नक्कीच करून बघायच्यात. आणि तुम्ही जेव्हा आपण मोबाईल घेताय ना, याला काही बंधन नाहीये की जेवल्यावरती आपण लगेच तर आपण मोबाईल घेत नाही, ॲटलीस्ट आपण अर्ध्या तासाच्या नंतरच घेतो, लगेच तर आपण पडत नाही मोबाईल घ्यायला, बघत नाही. तर जेव्हा पण तुम्ही दिवसातनं 2 वेळेस मोबाईल घेतलेला जास्त टाइम बघायला की 3 वेळेस तुम्ही मोबाईल घेतलेला जास्त टाइम बघायला, तेव्हा तुम्ही या प्रॅक्टिसेस करू शकता, आरामात करू शकता. आता मोबाईल सर्वच बघतात, ज्यांचा पण फॅट वाढलेला आहे, पोटाची टमी वाढले की साईड कमरचा फॅट वाढला की मांड्याचा फॅट वाढला, तुम्ही या एक्सरसाइज आरामात करू शकता. खूप सोपे आहेत. आता इथे मोबाईल घेतलेला आहे मी आणि मस्त आता मी टाइमपास करत इथे मोबाईल बघणार आहे. तर या पोझिशनला जसं पण तुम्ही झोपताय तसं तुम्हाला झोपायचंय. ठीक आहे, मोबाईल बघणं चालू आहे. इथे हलकीशी उशी जर घेतली असेल तर घेऊ शकता, पण मोठा लोड तकिया अशी काही घेतली असेल तर ती साईडला काढून ठेवायची, एवढा प्रयत्न करायचा, कारण की आपल्याला दोन दोन कामं सोबत करायचे. आपला फॅट पण कमी करायचा आहे आणि आपल्याला एक्सरसाइज पण करायच्या. आता ह्या पोझिशनला 1, आता इथे हे नाही करायचं, काय काउंट नाही करायचे. जोपर्यंत आपल्याला हे करता करून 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 कंटाळा येत नाही ना, म्हणजे 5 मिनिटं झालेत आपल्याला एकच आसन करतोय आपण, हेच करतोय ना, तर आपण हेच कंटिन्यू करत करत राहायचंय. 1 2, मी काउंट करते, 3 4 5 6 7 8 9 10. आता माझे हे 10 काउंट झाले. तुम्ही इथे 5 मिनिटं पण हे आसन आरामात करू शकता. याच्याने तुमच्या मांड्या जरी खूप जाड असतील, पाय खूप हेवी झालेले असतील ना, तर तुम्हाला खूप चांगला रिझल्ट भेटतो. बसल्या बसल्या झोपल्या झोपल्या तुमची रनिंग होते. आता इथे ह्याच पोझिशनमध्ये आली. आता इथे काय करते मी, just side to side 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Release. आता हे पण तुम्हाला इतकं टाइम करायचं आहे की जोपर्यंत तुम्ही करू शकाल. तुम्हाला कंटाळा आलाय ना आता तो तेव्हा तुम्ही हे सोडून द्यायचं. ॲटलिस्ट तुमच्याकडनं हे आसन झालं पाहिजे 3 ते 4 मिनिटं कंटिन्यू. ओके, आता नेक्स्ट करायचं आपल्याला ह्या पोझिशनला थोडीशी पायाला असं आणून हलकंसं असं सरळ न्यायचा प्रयत्न करायचा. जस्ट 1 2. इथे मोबाईल बघतच आहोत आपण. काउंट तर मी करते ना, तुम्हाला तर काउंट पण करायची नाही, तुम्हाला फक्त आणि फक्त याच पोझिशनमध्ये करत राहायचंय. 5 6 7 8 9 10. आता इथे हे आसन कंटिन्युअसली 4 मिनिटं करून झालं किंवा तुम्हाला आता करून करून तुमचे पाय खूप गळून आले तर तुम्ही सोडून दिलं. त्याच्यानंतर तुम्हाला या पोझिशनला 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हे पण आसन आपण 4 मिनिटं कंटिन्यू केलं किंवा तुमचे पाय आता खूप गळून आलेत वरती खाली करून करून, तर तेव्हा तुम्ही हे आसन सोडून द्यायचं करायचं. असं लक्षच द्यायचं नाही की आता 20 झाले का 25 झाले, असं नाही. आपलं फुल लक्ष आपल्या मोबाईलमध्ये आणि आपण ही पोझिशन करतच आहोत. ठीक आहे. आता इथे नेक्स्ट काय करायचं आपल्याला, या पोझिशनला दोन्ही पायाला सोबत न्यायचं. या पोझिशनला 1 2 3 4 5 6 7 8 9 10. जिथपर्यंत आपण करू शकतो तिथपर्यंत आपल्याला हे आसन करतच राहायचं कंटिन्यू. आता याच्यानंतर आपण काय करू शकतो, जस्ट या पोझिशनला 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता ह्याच पोझिशनमध्ये आपण मोबाईल बघतोय ना, पण कंटिन्युअसली आपण 1 मिनिट 2 मिनिट आपण याच पोझिशनमध्ये आहोत आणि वरती इथे आरामात आपण मोबाईल बघतोय. पूर्ण इथे इथे ह्या पोझिशनमध्ये आपल्याला स्ट्रेस आला पाहिजे. कंटिन्युअसली आपण याच पोझिशनमध्ये आहोत. आता इथूनच आपल्याला वापस थोडंसं पायामध्ये अंतर करायचं आणि या पोझिशनमध्ये 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आणि इथेच ह्याच पोझिशनमध्ये होल्ड करून ठेवायचं. जस्ट 1 2 3 4 5 6. आता होल्ड तुम्ही तुमच्या अंदाजाने करायचं. मी माझ्या काउंटनुसार करत आहे. तुम्ही मोबाईलकडे लक्ष आहे तर तुम्ही याच पोझिशनमध्ये आहात. खूप जास्त आता स्ट्रेस येतोय तुम्हाला इकडे, मग तुम्ही तेव्हा इथे रिलॅक्स करायचं. किती सोपे सोपे आसन आहेत, आपण आरामात करू शकतो. नेक्स्ट काय करायचं, या पोझिशनला 1 2 3 4 5 6 7 8 9 10. जस्ट या पोझिशनला करत राहायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. आता एक पाय लांबून द्यायचा या पोझिशनला. 1, इथेच होल्ड करून ठेवायचं असं. 1, एक हात मोबाईलला पकडलेला असेल तर दुसऱ्या हाताने तुम्ही असं असं पकडून ठेवायचं आणि इथे काउंट करायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. दुसऱ्या साईडला 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. याच पोझिशनमध्ये आपण मोबाईल बघतोय आणि हळूच डाव्या साईडला ट्विस्ट करतोय ह्या पोझिशनला. आणि आता मोबाईल बघून झालाय, कंटाळा आलाय, आता आपण उठून बसतोय. तर आहे की नाही सोपी एक्सरसाइज? केल्या तर खूप इझी असतात, करायचं असतं. बघून व्हिडिओज बघून वजन कमी होत नाही, त्याच्यासाठी मेहनत करावीच लागते. तर अशी कशी तशी जशी होईल तशी मेहनत करावंच लागेल, तेव्हाच तुमच्या बॉडीचा फॅट कमी होणार आहे. आणि फॅट कमी झाला तर आपलं वजन कमी होतं, मग आपण सुंदर दिसतो, मग आपल्याला वेगळाच एक कॉन्फिडंट वाढतो आपला आणि खूप स्वतःलाच म्हणजे आपण फ्रेश फील करतो, सगळ्या गोष्टी राहतात, मग एक पॉझिटिव्ह येते आपल्या बॉडीमध्ये. तर करायचंय, नक्कीच करून बघा हे आसन आणि कसे वाटले नक्की सांगा कमेंटमध्ये. जेवढे पण मी तुम्हाला आजचे एक्सरसाइज दाखवले आणि हा नक्कीच तुम्हाला फायदा करणारे आहे. ऑनलाईन क्लासेस आहेत माझे, स्क्रीनवरती नंबर दिसतो, जॉईन करायचं असेल तर एनी टाइम कॉल करू शकता. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.